सरकारचा अभ्यास अजून संपला नसल्याने शेतकऱ्यांना मदत करण्यास उशीर झाला, अशी टीका याप्रसंगी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी फुलंब्री तालुका काँग्रेसच्या आढावा बैठकीत केली. आज येथील हॉटेल ऑरेंज फ्लॅग या ठिकाणी ही बैठक पार पडली. कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर कल्याण काळे, जिल्हाध्यक्ष किरण डोणगावकर, महाराष्ट्र सेवा दल प्रदेश अध्यक्ष विलास अवताडे, जिल्हा बँकेचे जगन्नाथ काळे, तालुकाध्यक्ष संतोष मेटे, फुलंब्री विधानसभा प्रभारी मोहम्मद इसरार, माजी अध्यक्ष संदीप बोरसे, भाऊसाहेब जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आलेल्या मान्यवरांचे आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. तर ज्यांना पक्षाने जबाबदारी देत पद दिले त्यांचाही यावेळी सत्कार मान्यवरांच्या हस्ते झाला. काँग्रेस पक्ष वाढीसाठी तालुक्यात कशा पद्धतीने काम करायचे ही भूमिका स्पष्ट करण्यात आली असून येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद तसेच नगर पंचायत निवडणुकीवरती चर्चा करण्यात आली. मान्यवरांनी याबाबत उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी क्या हुआ तेरा वादा म्हणत सरकारच्या फसव्या घोषणा कधी अंमलात येणार, बेरोजगारी, भ्रष्टाचार, वाढती महागाई याबाबत सरकारला काही घेणं देणं नाही. मराठवाड्यावर अस्मानी संकट पेलवलं असलं तरी सरकार मायबाप शेतकऱ्याची थट्टा करीत असून मोबदला देण्याऐवजी शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसण्याचं काम हे सरकार करीत असल्याचा आरोप खासदार काळे यांनी केला. तर सरकार यावर थांबलं नाही तर आयात कर माफ केल्याने परदेशातील कापूस आपल्याकडे येणार असल्याने आपल्या शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळणार नाही हेही त्यांनी सांगितले. सरकारचा अभ्यास अजून संपला नसल्याने शेतकऱ्यांना मदत करण्यास उशीर होत आहे काय, अशी खोचक टीका याप्रसंगी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केली. यावेळी उपस्थिती कार्यकर्त्यांमधून एकाने होणाऱ्या निवडणुकी या EVMवर न होता बॅलेट पेपरवरती घेण्यात याव्या, वाटलं तर यासाठी मोठे आंदोलन उभारण्यात यावं, मात्र या फसव्या सरकारच्या हाती EVMवरती निवडणुका घेण्यात येऊ नये अशी सूचना करण्यात आली.
आज तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठकीला फुलंब्रीमध्ये काही आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्याही भावना जाणून घेतल्या, संघटनात्मक बाबीवरही प्रकाश टाकला. या बैठकीला आमच्या समवेत असलेले सेवादलाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष विलास बापू अवताडे, त्याचबरोबर आपल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे मोहम्मद इसरार भाई प्रभारी आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, तालुका अध्यक्ष संतोष मेटे. आज या बैठकीचा आढावा दोन कामासाठी होता. एक संघटनात्मक काम, त्याच्यावरही आम्ही कार्यकर्त्याशी हितगुज केली, चर्चा केली आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने संघटनात्मक बांधणी व्हावी हाही विचार झाला. आणि याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. आपला जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या माल, शेतीतले पिकं हे पूर्ण पाण्यात गेले, त्याला 50,000 रुपये अनुदान तात्काळ द्यावं. त्याचबरोबर <clears throat> खरडून गेलेल्या जमिनीला 1 लाख रुपये अनुदान द्यावं.
ज्यांच्या विहिरी अतिवृष्टीने खचल्या पडल्या त्यांनाही 5 लाख रुपयाचं एक वेगळं अनुदान द्यावं, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाच्या वतीने यापूर्वी मांडली आणि आजही आपल्या कार्यकर्त्यांनी त्या संदर्भात विचारविनिमय केला. आणि या सगळ्यांच्या बरोबरच शेतकरी यावेळेला अतिवृष्टीने पिचलाय, त्याला जर आपल्याला याच्यातून बाहेर काढायचं असेल तर लवकरात लवकर पूर्णतः कर्जमाफीसुद्धा करायची गरज आहे. हे सुद्धा मला आज या निमित्ताने आपल्याला अवगत करायचं आहे. अशा वेगवेगळ्या बाबी आणि हे करत असताना आपल्या तालुक्यात थोडं प्रमाण कमी आहे, परंतु बागायत आणि फळबाग याचा क्रायटेरिया वेगळा लावून जिरायतला वेगळे पैसे, बागायताला वेगळे पैसे, फळबागेला वेगळे पैसे याचंसुद्धा वर्गीकरण करून वेगळे अनुदान किंबहुना अतिवृष्टीची मदत ती शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे. धन्यवाद.
महिला जिल्हाध्यक्ष दीक्षा पवार, सुदाम मते, विश्वास अवताडे, वरुण पात्रीकर, प्रल्हाद डकले, गंगाधर सोनवणे, OBC sale जिल्हाध्यक्ष अतिश पितळे, संभाजीनगर माजी तालुकाध्यक्ष संतोष सेजूळ, विठ्ठल कोरडे, अनिल नलावडे, अशोक डोळस, विनोद देहाडे, मंगेश मेटे, बाबूराव डकले, अंबादास गायके, ज्ञानेश्वर जाधव, इद्रिस पटेल, रजाक शेख, प्रशांत नागरे, सुनीता मारग, रेखा वाहटुळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.